प्रजासत्ताक दिनी पुसद चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजच्या वतीने व्यापारी भूषण पुरस्काराचे वितरण. स्थानिक पुसद चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजच्या वतीने दिनांक सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनी संघटनेतील तीन व्यापारी बांधवांना व्यापारी भूषण पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. व्यापारी भवन स्थित ध्वजारोहण पुसद चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सूरज डुबेवार यांच्या शुभहस्ते पार पडले. सदर सोहळ्याचे अध्यक्ष पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैद तर प्रमुख अतिथी भाजपा ज्येष्ठ नागरिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष विनोद जिल्हेवार, अकोला जनता अर्बन बँकेचे स्थानिक शाखेचे अध्यक्ष ब्रिजलाल बियानी, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सूरज डुबेवार, सचिव प्रवीर व्यवहारे, संजय बजाज हे व्यासपीठावर विराजमान होते.
सोबतच सर्व श्री विनोद काका जिल्हेवार आणि श्री बिहारी राजू बिहानी यांना सुद्धा विनंती करतो.
दवा बाजार समोरील व्यापारी भवनात प्रजासत्ताक दिनी पहाटे आठ पंचेचाळीस वाजता प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण पार पडले. तदनंतर पुरस्कार वितरण सोहळाही आयोजित करण्यात आला होता.
प्रथम गोविंद अप्पाचा चिवडा या नावाने हा चिवडा फेमस होता आपल्या पुसदमध्ये.
विदर्भात प्रसिद्ध असलेले देवकृपा मसाले व गोविंदाप्पा चिवडा निर्मिती केंद्राचे संचालक संजय नारायण कोटलवार, एम I D C स्थित वसंत बायोटेक कंपनीचे संचालक वैभव गोविंदराव फुके, अमृतधारा दूध दुग्धजन्य पदार्थाच्या निर्मिती केंद्राचे संचालक प्रवीण आणि प्रफुल्ल भंडारी बंधू तसेच तालुक्यातील शेलू येथे खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे यार्ड उभारून शेतकऱ्यांना न्याय देणारे गिरीश अग्रवाल या तीन व्यापाऱ्यांना पुसद व्यापारी भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला.
आता तेव्हापासून संजय भाऊने याचा कारभार हाती घेतला.
तसेच चेंबर ऑफ कॉमर्सच्या प्रसिद्धी विभागातील पत्रकार अखिलेश अग्रवाल, ललित सेता, प्राध्यापक दिनकर गुल्हाने, अमोल वडिगरे यांचा यथोचित सत्कार मान्यवरांच्या हस्ते घेण्यात आला. चेंबर ऑफ कॉमर्सच्या कार्यकारिणीत घेण्यात आलेले निमंत्रित सदस्य व प्रसिद्ध विभागात नव्याने यू एन वानखेडे, मारुती भस्मे, दीपक हरिमकर, समाधान केवटे, राजू राठोड यांचा समावेश करण्यात आल्याचे चेंबर्सचे अध्यक्ष सूरज डुबेवार यांनी आपल्या प्रास्ताविकातून जाहीर केले. जिल्ह्याच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या पुसद शहरातील पुसद चेंबर ऑफ कॉमर्समध्ये तब्बल तीन हजार व्यापाऱ्यांचा सहभाग आहे. तर एकूण पंचवीस व्यापारी संघटना समाविष्ट असल्याची माहिती देत त्यांनी शहरातील सामाजिक बांधिलकी जोपासत तसेच शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न व्यापारी कधीच निर्माण होऊ देत नसल्याचे यावेळी त्यांनी ठासून सांगितले. तर ब्रिजलाल बियाणी यांनी व्यापारातील आर्थिक कौशल्य विशद करीत परिवर्तनीय व्यापार पद्धतीची अंमलबजावणी करण्याची सूचना त्यांनी उपस्थितांना दिली. तसेच व्यापारी हा शहराच्या सुपरिचित नामोल्लेखाचा सन्मानजनक दुवा असल्याचे गौरवास्पद विधान सदर पुरस्कार वितरण सोहळ्याचे अध्यक्ष शरद मैद यांनी केले. राज्याच्या राजकीय इतिहासात पुसद हे अबाधित नाव आहे. त्यात अधिकची बहर अधिकची भर स्थानिक व्यापारी बांधवांनी टाकल्याचा आपणास सार्थ अभिमान आहे. दीर्घ प्रतीक्षेपश्चात व्यापाऱ्यांना स्वतःच्या हक्काची वास्तू असलेले व्यापारी भवन निर्मिती करून देणारे माजी मंत्री मोहनराव नाईकांचे त्यांनी आभार मानले. पुसद अर्बन बँकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात माझ्या मध्यस्थीने दिलेला व्यापारी भवन निर्मितीसाठीचा शब्द तंतोतंत पाळणाऱ्या मोहनराव नाईक यांचा ऋणनिर्देश सोहळा चेंबरकडून आयोजित करण्याची अपेक्षा यावेळी शरद मैद यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. सदर पुरस्कार वितरण सोहळा व ध्वजारोहण सोहळ्याचे प्रास्ताविक चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सूरज डुबेवार यांनी केले, तर सूत्रसंचालन राम पद्मवार व विक्रांत जिल्हेवार यांनी केले व आभार प्रदर्शन राम पदमवार यांनीच मानले. यावेळी शहरातील सर्व व्यापारी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते.
याआधी सूरज भाऊ, आपण पुसद चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून खूप काही सामाजिक सामाजिक कार्यात हिरारीने भाग घेतला, परंतु आज भाषण करताना असं तुमचं प्रास्ताविक करताना मला असं जाणवलं की तुमच्यावर जी भारतीय जनता पार्टीने पुसद जिल्ह्याच्या व्यापारी आघाडीची जी जबाबदारी अध्यक्षपदाची दिली, त्याला अनुसरून तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचा प्रचार इथे केला. खरोखरच मागील आठ नऊ वर्षापासून सुरेश भाऊ या चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष झाल्यापासून एक युवा असल्या कारणाने सुद्धा तो फरक पडला असेल. बिपिन भाऊ चिद्दरवार असतील, गिरीश भाऊ अग्रवाल असतील, यांनी जो पाया या व्यापारी महासंघाचा इथं उभारला आणि त्यांच्या कार्यकाळात मला सुद्धा ऍक्टिव्हली मी त्या व्यापारी महासंघात होतो आणि बिपिन भाऊच्या कार्यकाळात मी तीन वर्ष कार्यकारी अध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलं. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये बिपिन सुरेश भाऊ अध्यक्ष झाल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारचं काम या व्यापारी संघटनेनं केलं आणि आज एक सुरेश भाऊच्या आणि व्यापारी त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून अतिशय चांगली संकल्पना त्यांनी मांडली की पुसद परिसरात चांगला व्यापार करणाऱ्या, चांगल्या इंडस्ट्रीजमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आपलं उद्योग वाढवणाऱ्या व्यापाऱ्यांचा त्यांनी इथं पुसद व्यापारी भूषण म्हणून इथं सत्कार केला. त्यामध्ये आमचे मित्र संजय संजीव भाऊ कोटलवार असतील, माझे छोटे बंधू वैभव भाऊ फुके असतील, प्रवीण भंडारी असतील, गिरीश भाऊ अग्रवाल असतील, यांचा जो इथं पुसद व्यापारी भूषण म्हणून इथं सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो की यांच्या सर्वांसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवाव्या.